मल्हारराव होळकर त्याचबरोबर त्यांच्या सोपतीनं लढणारे अनेक नरवीर सरदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते अगदी आतापर्यंत ज्यांनी या शिक्षणाची ज्योत पेटवली ते महात्मा फुले सावित्रीबाई फुले ज्यांनी या देशाला आपलं संविधान दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच राष्ट्रपुरुष महापुरुष विशेष करून या भारतभूमीसाठी बलिदान देणारे जवान आणि आता इथं आपल्यामध्ये उपस्थित आपले जे काही रिटायर्ड ऑफिसर्स आर्मी मधले इथं आहेत या सर्वांना मी नतमस्तक होतो आजचा दिवस विशेष आहे आजच्याच दिवशी सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव रोजी एका राजाने स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आता राज्याभिषेक म्हणजे आपल्याला एखाद्या लग्न समारंभासारखा वाटतो खरा पण त्याचं अनन्य साधारण महत्व आहे महत्व यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला सबंध देशामध्ये राजवट होती त्या राजवटीच्या विरोधामध्ये आपल्या सगळ्यांना एकत्रित करून एक राज्य उभं केलं मला सांगा त्यावेळेला औरंगजेबसारखा बलाढ्य शत्रू त्यांच्या समोर उभा होता इतकी ताकद प्रचंड सेना त्याच्याकडे होती पण तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी ही स्वराज्याची संकल्पना आपल्यामध्ये पेरली आणि हिंदवी स्वराज्याचं आपल्याला जे स्वप्न दाखवलं ते स्वप्न काही शिवाजी महाराजांचं एकट्याच नव्हतं आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन आज माझ्यासमोर इथं सोमनाथ काशीत बसलेले आहेत वर इथं कोळी समाजाचे कोळी आंग्री समाजाचे व्यक्ती राजेंद्र पाटील साहेब बसलेले आहेत अनेक समाज घटकांना सोबत घेतलं शिवाजी महाले असतील यातून मला हेच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी असतील सगळ्यांनी इन्क्लुसिव्ह हिंदुत्व सगळ्यांना एकत्रित घेऊन राष्ट्र ही संकल्पना मांडली राष्ट्र हे कुणा एका समाजाचं नाही राष्ट्र हे सगळ्यांचं आहे आणि राष्ट्रहित ज्याने पाहिलं तोच या भूमीमध्ये जिवंत राहू शकला आज इथं मंचावर मी मुद्दामून या सगळ्यांना आमंत्रित केलेला आहे तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की नेहमीचा कार्यक्रम इथं मंचावर कोणी बसत नाही कोणी मंचावर नसतं मंचाचा प्रोटोकॉल वेगळा असतो कारण हा राज्याभिषेक दिन आहे पण माझ्या मनामध्ये अनेक वर्षांपासून एक खतखत होती ती खतखत ही होती की जर या मंचासाठीच सगळं चालू असेल तर हा मंच एकदाचा देऊन टाकावा त्यानिमित्तानं तरी ही सगळी एकत्र येतील त्या निमित्तानं तरी हा विचार कुठेतरी एकत्र येईल मला कुठलाही राजकारण करायचं नाही कुठल्या इलेक्शनला उभं राहायचं नाही पण माझी हीच इच्छा आहे की जसं महाराज यशवंतराव होळकरांच्या बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर अठरा पगड जाती बारा बलुतेदार मते सगळे समाज सगळे धर्म असतील जसे हिमतीत उभे राहिले होते तसं आज या भारतभूमीसाठी आपण सर्वांनी कुठेतरी एकत्र उभारण्याची गरज आहे का नाही होऊ शकत का हे प्रत्येक वेळेला मंचाची काय गरज आहे आपल्याला प्रत्येक वेळेला आपल्याला पब्लिसिटीच मिळायला पाहिजे असं कुठं आहे आज इथं बसलेले अनेक बांधव आहेत जे सबंत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत अनेक लोक आहेत जे फक्त यशवंतराव महाराज आणि या भारतभूमीच्या प्रेमापोटी इथं आलेले आहेत त्या सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना मी हात जोडून नतमस्तक होतो कारण अनेक प्रसंग आले अनेक अडचणी आल्या आज अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम आहेत पण तरी सुद्धा तुमची जी श्रद्धा यशवंतराव महाराजांच्यावरची ती श्रद्धा तुम्ही ढळू दिली नाहीत आणि तुम्ही सगळेजण इथं आलात <laughs> ज्याच्यामध्ये मराठा बांधव आहेत ब्राह्मण आहेत दलित आहेत सगळे इथं उपस्थित आहेत आपल्या पूर्वजांनी आपल्याला हीच शिकवण दिली आजची महाराष्ट्राची परिस्थिती पाहताना मला अत्यंत दुःख वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज वरून जर पाहत असतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी वरून जर पाहत असतील महाराजा यशवंतराव होळकर जर पाहत असतील तर त्यांना वाईट वाटत असेल वाईट यासाठी वाटत असेल की कुठतरी आपणच एकमेकाला भिडलोय कोण म्हणतोय मी ओबीसी आहे कोण म्हणतोय मी मराठा आहे कोण म्हणतोय मी आहे कोण म्हणतोय मी तमका आहे पण मी भारतीय आहे असं सा अभिमानाने सांगायला आपण का तयार होत नाही या महापुरुषांनी भारतासाठी बलिदान दिलं महाराजा यशवंतराव होळकरांना इंग्रजांनी ओपन ऑफर दिली होती की तुमचं जो काय मान मरातब आहे तुमचं जे काय साम्राज्य आहे ते तुम्ही सांगाल तसं सा आम्ही करू पण तुम्ही आमच्या बरोबर लढू नका आम्हाला शांतीनं राहू द्या फ्रान्समध्ये नेपोलियन लढत होता आणि इथं यशवंतराव हो महाराज लढत होते अशा परिस्थितीमध्ये सुद्धा महाराजा यशवंतराव होळकरांनी ते सगळं डावललं आणि महाराज यशवंतरावांनी सांगितलं की मला अखंड हिंदुस्थान पाहिजे मला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं हिंदवी स्वराज्य पाहिजे आणि त्यासाठी या भारत भूमीमध्ये मला स्वतःला गाडून घ्यावं लागलं तरी मी गाडून घेईन पण या राष्ट्राचे तुकडे होऊ देणार नाही अगदी पंजाबमध्ये महाराजा रणजित सिंहांपर्यंत ते गेले आपल्या इथल्या सगळ्या राजे राजवाड्यांना एकत्रित करण्याचा त्यांनी प्रयत्न केला काय त्यांचा हेतू होता मला आपल्या सर्वांना त्यांचा एक जो विचार होता तो दाखवायचा आहे की या भारत भूमीमध्ये जर आपल्याला मेच्छांचा नाश करायचा असेल इंग्रजांचा जर नाश करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे तरच हिंदू राष्ट्र टिकेल तरच भारतभूमी टिकेल आता हिंदू म्हणत असताना त्यांचा तोही विचार आपण समजून घेतला पाहिजे लढाई करत असताना यशवंतराव महाराजांना पैशाची गरज असते कुठली लढाई बिना पैशाची होत नाही मग अशा लढाईच्या वेळेला पैसा उभा कुठून करायचा तर पुण्य श्लोक अहिल्या देवींनी मंदिरांना जी दानधर्म त्या काळामध्ये केलेली होती त्या सगळ्या मंदिरांना यशवंतराव होळकरांनी आवाहन केलं की तुम्ही आज देशावर कठीण प्रसंग आहे आज जर आपण देशासाठी उभं राहिलो तर ही धार्मिक अधिष्ठानं टिकतील तर ही सगळी आपली व्यवस्था टिकेल नाहीतर जे औरंगजेबाने केलं तेच पुन्हा या भारताच्या मातीमध्ये होईल त्यामुळं तुम्ही आता आम्हाला आर्थिक मदत करा काही देवस्थानांनी स्वेच्छेनं मदत केली काही देवस्थानांनी नकार दिला अशा देवस्थानांवर यशवंतराव महाराजांनी जबर वसून वसलून त्यांच्याकडून निधी उपलब्ध केला आणि भारतभूमीसाठी लढाई उभारली त्यांनी हेच सांगितलं जर राष्ट्र जगलं तर आपण जगू जर राष्ट्र टिकलं तर आपण टिकू त्यामुळं राष्ट्रप्रथम आहे मग बाकी सगळ्या गोष्टी आहेत आज इथं आपण सगळे समाज बांधव सगळे मान्यवर इथं आहेत मंचावर अगदी सगळेच मान्यवर आहेत मी थोडासा प्रोटोकॉल मोडतोय मी इथं कुणाचं नाव घेत नाहीये कारण सगळेच मान्यवर आहेत मान्य मंत्री महोदय सुद्धा इथं आहेत मला आपल्याला हेच सांगायचं आहे की हे करण्यामागचा हेतू हाच होता की आपण सगळे एक आहोत कुठतरी या एकीच्या विचारावर निश्चितच आपल्या प्रश्नांसाठी आपण लढलं पाहिजे निश्चित लढलं पाहिजे पण हे लढत असताना आपला सामाजिक एकोपा तो कसा टिकून राहील हे आपण बघितलं पाहिजे या वाभगावच्या किल्ल्यासाठी अनेक वर्षांपासून आपल्या सगळ्यांचा संघर्ष चालू होता अनेक वर्षांपासून आपण प्रयत्न करत होतो आपण सगळेच वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत होतो माझी एकमेव इच्छा होती की कुठंतरी आपण सगळे जर एकत्रित आलो तर हा प्रश्न मार्गी लागेल त्या दिवशी मला एका पत्रकाराने पुण्यात प्रश्न विचारला विशेष करून आपल्या सगळ्या मंचावर बसलेल्या लोकांसाठी हा प्रश्न मला तुम्ही त्याचं उत्तर द्या मला प्रचंड वाईट वाटलं त्या गोष्टीचा मी तो प्रश्न विसरू शकत नाही आयुष्यभर त्याने मला विचारलं की प्रत्येक समाजामध्ये दर चार वर्षाला एक नेता उगवतो आणि चार वर्षानंतर नवीन नेता तयार होतो मग आता पुढचा नेता तुमच्यात कोण होणार आहे हे आम्हाला सांगा किती लाजीरवानी गोष्ट आहे माझं त्याला हेच उत्तर होत की आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला एका नेत्याने भागणार नाहीये हे सगळे नेते आम्हाला उद्या विधानसभेत विधान परिषदेमध्ये राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बघायचे प्रत्येक घटकाचं तिथं रिप्रेझेंटेशन झालं पाहिजे संबंध महाराष्ट्रातून अनेक लोक आपले तिथं चांगलं काम करणारे गेले पाहिजेत का असं असू नये आणि म्हणून हा प्रयोग होता इथं बसलेल्या प्रत्येक माणसामध्ये आणि तुम्हा खाली बसलेल्या मध्ये ती शक्ती आहे आपल्या प्रत्येकामध्ये यशवंतराव आहे आणि मी होळकर घराण्याचा वंशज म्हणून तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरून की जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडेल मी तुमच्या बरोबर उभा आहे पण एकमेकाबरोबर भांडू नका हा आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम आहे सगळ्यांनी इथं ताकदीनं उभं राहावा या बाबगावच्या संवर्धनासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या एकीची ताकद होती म्हणून आज आपण तीन वर्ष हा कार्यक्रम सुरू करून झाला तिसऱ्या वर्षी आपल्याला गडाच्या संवर्धनासाठी निधी मिळालेला आहे मागे मी पवार साहेबांना इथं घेऊन आलो होतो गडावर त्याच्यामागचा हेतू हाच होता की ते रयतचे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून हा विषय मार्गी लागावा त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला ते इथं आले त्यांनी सांगितलं की राजे हा प्रश्न आम्ही मार्गी लावू जसं ते बोलले नेहमी आपण म्हणतो की काही लोक शब्दाला बांधील राहत नाहीत पण जसं ते बोलले त्यांनी ती प्रक्रिया क्लिअर केली माननीय अजितदादा असतील त्यांनी तीन दिवसामध्ये आज जो आपल्याला पंचवीस कोटीचा निधी मिळालाय तीन दिवसामध्ये आपल्याला तो निधी उपलब्ध करून दिलाय मी त्यांना ज्या दिवशी सांगितलं की दादा असा असा प्रश्न आहे हा संवर्धनाचा विषय मार्गी लागला पाहिजे दुसऱ्या दिवशी बैठक लावली विलास वाहाने साहेब पुरातत्व खात्याचे अत्यंत उत्कृष्ट अधिकारी त्यांनी सुद्धा तुरंत सगळा पाठपुरावा करून ते कामाची पेपर वर्कची पूर्तता पूर्त केली आणि तिसऱ्या दिवशी डीपीडीसी मधून या किल्ल्याला आपल्याला फंड घोषित झाला अशीच जर आपण एकी दाखवली तर असे अनेक प्रश्न आपण मार्गी लावू शकतो आता ह्याच्यामध्ये कुठल्या मी पक्षाचं किंवा नेत्याचं कौतुक करत नाहीये जो काम करल त्याचं निश्चित कौतुक केलं पाहिजे आणि जो आपल्या बरोबर उभं राहील त्याला सोबत घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे हे मला वाटतं आज या भूमिपूजन सोहळ्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार होते त्यांनी मला सांगितलं होतं की मी उद्या येतोय पण अचानक काहीतरी अनप्रेडिक्टेबल गोष्टी घडतात त्यांचं मला पत्र आलेलं आहे मी एक दोन मिनटात आपल्याला ते फक्त सांगतोय की त्यांचं जे मनोगत त्यांनी जे व्यक्त केलंय श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा आज राज राज्याभिषेक दिन आहे या राज्याभिषेक दिन सोहळा किल्ले वावगाव येथे उपस्थित राहून अभिवादन करण्याची या अभिमानास्पद सोहळ्याच्या निमित्ताने सर्वांना भेटून आपल्या आनंदात सहभागी होण्याची माझी इच्छा होती मात्र काही अडचणींमुळे काही कार्यक्रमांमुळे उपस्थित राहता येत नाही त्याबद्दल दिलगीर आहे माझ्या सदिच्छा कायम आपल्या सोबत आहेत श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर यांचे कार्य विचार पुढे नेण्याच्या आपल्या प्रत्येक कार्यास माझा पाठिंबा सहकार्य असेल असा विश्वास देतो श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर यांना राज्याभिषेक दिनानिमित्त पुनश्च अभिवादन करतो आपल्या सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या किल्ल्याच्या संवर्धनासाठी जे जे काही मला करावं लागेल ते मी करण्यासाठी आपल्याला वचन देतो असं महाराष्ट्र राज्याचे मुख्यम उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांच्याकडून आलेलं आहे आता इथं मी अजितदादांचं नाव घेतलं याचा अर्थ कुणी वेगळा काढू नये माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा खेडमध्ये आहेत तेही येणार होते त्यांनी सुद्धा वाफगावसाठी भरपूर चांगला प्रयत्न केलेला होता त्यांच्याही माझ्या भेटी गाठी होत होत्या देवेंद्रजींच्या बरोबर तर अगदी सतरा अठरापासून मी संपर्कात होतो मला सांगायचं हेच आहे की हे सगळे राज्यकर्ते हे आपल्यासाठी राज्य आहेत पक्षविक्ष वेगळे असले तरी ज्या वेळेला ते पदावर बसतात त्यावेळेला त्यांचं कर्तव्य आहे की ते समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडतील आणि समाजाचे प्रश्न मार्गी लावतील आणि या हेतून आपण तो पाठपुरावा केला पाहिजे मला विशेष करून वामगावच्या ग्रामस्थांचं कौतुक करायचं आहे आणि ग्रामस्थांच्या मध्येच मला विशेष करून एका व्यक्तीचं कौतुक करायचं आहे ते म्हणजे धनंजय जे भागवत जेव्हा जेव्हा फोन केला त्यावेळेला भागवत भाऊ नेहमी उभे राहिले भागवतांच्या बरोबर आपण सगळे ग्रामस्थ उभे राहिलात मला मगाशी कर्नल साहेबांनी जे विजन सांगितलं देवधर साहेबांनी जे विजन सांगितलं माझ्या मनामध्ये फक्त एकच आहे माझ्या पूर्वजांची ही भूमी आहे या माझ्या पूर्वजांच्या भूमीमध्ये पूर्वजांचं हे भूमी जे स्मारक आहे ते जागतिक दर्जाचं स्मारक इथं उभं राहावं हे स्मारक जर उभं राहिलं तर परिसराचा विकास होऊन आपल्या प्रत्येकाला जे आता बाहेर जावं लागतं ते बाहेर जावं लागणार नाही रोजगाराच्या इथं संधी उपलब्ध होतील आपल्या प्रत्येकाला इथं चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतील पर्यटन वाढेल का वाढू नये अशी आपली इच्छा आहे का मला का आपण राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघायचं शाळेचा प्रश्न सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं मार्गी लावतोय सुसज्ज शाळा आपल्याला उभी करायची आहे माझं ते कर्तव्य आहे माझा ग्रामस्थांना शब्द आहे त्यामुळे आपण जर असंच तात्तीनं उभे राहिलात तर येत्या काळामध्ये आपले किल्ल्याचे आणि संवर्धनाचे सगळेच प्रश्न आपण मार्गी लावू शेवटी मला फक्त हेच सांगायचं आहे की मान्य मंत्री महोदय बोलणार आहेत परत आपल्याला भूमिपूजन करायचं आहे हे सगळं करत असताना आपण प्रत्येकच अगदी अभिमानास्पद आपण सगळेजण आहात आपल्या प्रत्येकाचा कुणाचा उल्लेख राहून गेला असला तर ते मनावर घ्यायचं नाहीये कारण इतक्या कार्यक्रमामध्ये काही गोष्टी होत असतात मला आपल्याला हेच सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांमध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींचं पण रक्त आहे आणि महाराजा यशवंतराव होळकरांचं पण रक्त आहे मला आज पहिल्यांदा शेवटच्या वेळेला मला या मंचाच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की जसं आपण पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवींसारखी सेवा करू शकतो त्याच पद्धतीनं महाराजा यशवंतराव होळकरांसारखं हातात तलवार घेऊन ज्यावेळेला अन्याय होईल त्यावेळेला लढा सुद्धा उभारू शकतो किल्ल्याचं बऱ्याच जणांनी इथं सांगितलं की राजकारण अरे महापुरुषांचं राजकारण होऊच कस शकत महापुरुष आपल्या सगळ्यांचे पण तरी सुद्धा मी इथं सांगतोय मंचाच्या माध्यमातून की हा भूषण सिंह होळकर इथं उभा आहे आणि किल्ल्याचं जर कोण राजकारण करत असेल तर याद राखा होळकरांची गाठ आहे आणि आज इथं एकटा होळकर नाहीये समोर आणि मंचावर अनेक होळकर आहेत भूषण सिंह राजे जरी लढता लढता मेला तरी त्याचे हे भाऊ इथं सगळे उपस्थित आहेत मी तुम्हाला विनंती करतोय की कि ह्या किल्ल्यामध्ये मी असू नसू मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या किल्ल्यासाठी आहे पण तुम्ही सगळे होळकरांचे वंशज आहात वर बसलेले खाली बसलेले आणि या राष्ट्रासाठी ज्या यशवंतराव होळकरांनी स्वतःला या भारत भूमीमध्ये गाडून घेतलं त्यांच्या विचारासाठी था हा सोहळा हा चिरायू झाला पाहिजे प्रत्येकाने इथं दरवर्षी उपस्थित राहिलं पाहिजे ही मी आपल्याला विनंती करतो आणि मी आता फार वेळ घेणार नाही कारण माननीय मंत्री महोदयांना इथं बोलायचंय आणि त्यानंतर आपल्याला भूमिपूजन करायचं आहे भूमिपूजन सुद्धा जरी मान्यवर मंचावर असले तरी मी तिथं थांबणार आहे समाजातल्या प्रत्येक माणसाचा समाज म्हणजे सगळेच आपण ह्याचा हात त्या भूमिपूजनाला लागला पाहिजे प्रत्येकानं तिथं कुदळ मारायची आहे कारण आतापर्यंत सतराशे पन्नास नंतर पहिल्यांदा या किल्ल्याचं संवर्धन होत आहे जसा राम मंदिर आपल्या सगळ्यांसाठी अस्मितेचा प्रश्न आहे राम मंदिर मुवमेंटमध्ये सुभेदार मल्हारा होळकरांनी त्याच वेळेला प्रयत्न केला होता त्यावेळेला झालं नाही ते आत्ता होत आहे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे त्याही मुवमेंटमध्ये होळकर परिवार आत्ता आमचे काका वगैरे सहभागी होते अशी आपली ही पराक्रमाची भूमी आहे आणि ह्या भूमीचं रिस्टोरेशन होत आहे त्यामुळे हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी मोलाचा आहे महत्वाचा आहे कुठंही राजकारण न करता आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप खूप आभार धन्यवाद मंचावरील सर्वांना नमस्कार आणि अशीच एकी राहू द्या येणाऱ्या काळामध्ये ह्याच एकीने अनेक गोष्टी आपल्याला साध्य करायचे आहेत हे मी आपल्याला सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र